डॉक्टर शिवाजीराव कदम सर सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा जीवन साधना गौरव पुरस्काराने सन्मानित. उदगिरी शुगर अँड पॉवर लिमिटेडचे संस्थापक आणि भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालयाचे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांना सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या अत्यंत मानाच्या जीवन साधना गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा गौरव सोहळा पुणे विद्यापीठ प्रांगणात सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर यांच्या शुभ हस्ते व कार्यक्रमाचे अध्यक्ष कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, कुलगुरू डॉक्टर पराग काळकर व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी कदम सर यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले, मी ज्या गावी जन्मलो त्या गावी पाणी, रस्ते, शिक्षण व वाहतूक सुविधा नव्हती. या गावातून सात किलोमीटर दुसऱ्या गावी पायी जाऊन त्या ठिकाणून पुढे दहा किलोमीटर बसने प्रवास करून रयत शिक्षण संस्थेच्या शाळेत शिक्षण घेतले. मी याच विद्यापीठातून एम एस सी व पी एच डी पदवी घेतली. मला सांगायला अभिमान वाटतो की येथे जे शिकलो ते याच विद्यापीठातून मिळालेले ज्ञान आयुष्यातील पुढच्या कालावधीत उपयोगी पडले, त्यामुळेच मी आज इथे उभा आहे. सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा अत्यंत मानाचा जीवन साधना गौरव पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली.